शिक्षकांना शहर बाजाराप्रमाणे भाव लावला जातोय संजय राऊतांचा मुख्यमंत्र्यांवर जोरदार हल्लाबोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जळगावातील सभेनंतर महायुतीच्या नेत्यांकडून शिक्षक कर्मचारी मुख्याध्यापक आणि संस्था चालकांना पैसे वाटप करण्यात आल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ शेअर करत केला आहे यावरून राजकीय वातावरण तापलेलं असून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे संजय राऊत म्हणाले की मुख्यमंत्री नाशिकला येऊन गेले ते कशासाठी येतात हे सर्वांनाच माहीत आहे शेअर बाजाराप्रमाणे शिक्षकांना भाव लावला जात आहे शिक्षकांना विकत घेऊ नका परंपरा मोडू नका जळगावला पैसे वाटप झाल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी व्हिडिओद्वारे केला लोकसभा निवडणुकीत हेलिकॉप्टरमधून वीस कोटी उतरवले हे सगळ्यांनी पाहिले पदवीधर शिक्षक वर्गाला या बाजारात ओढू नका निवडणूक आयोग उघड्या डोळ्यांनी व्यभिचार पाहत आहे लोकशाहीची हत्या होत आहे या निवडणूक आयोग धृत राष्ट्राप्रमाणे वागत आहे नाशिक शिक्षक आहात काय कालच मुख्यमंत्री येऊन गेले मुख्यमंत्री येऊन गेले, मुख्य गेले आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात हे सगळ्यांना माहिती आहे मला आश्चर्य वाटते या महाराष्ट्राला शिक्षकांची शिक्षकी पेशाची शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजारप्रमाणे तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका एवढंच मी सांगेन जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा संस्कृती संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभा करू नका संशयाला खात्री आहे सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ सुद्धा त्या संदर्भात ट्विट केला तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या नाशिकमध्येच हेलिकॉप्टर मधून वीस कोटी रुपये कसे उतरवलेत हे सगळ्यात जगाने पाहिले आणि ते सुद्धा पैशाचा भागा तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात उद्भव करू नका या सगळ्याला जबाबदार या देशाचा निवडणूक आयोग आहे उघडा डोळ्यांना व्यभिचार आणि भ्रष्टाचार पाहत आहे लोकशाहीची हत्या पाहत आहे लोकशाहीचं वस्त्रहरण पाहत आणि हे सगळं रोखण्याची जबाबदारी भारताच्या निवडणूक आयोगावर आहे पण कालच्या लोकसभेत या भारताचा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी मांडून बसला होता आणि त्या पट्टीची गाठ मोदी आणि शहाने बांधली रिपोर्ट एस रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई